अंगारकी संकष्ट चतुर्थी. अंगारकी संकष्टी म्हणजे संकटापासून मुक्तता होय. म्हणून हे व्रत पाळल्याने व्यक्तीच्या समस्या कमी होतात असे मानले जाते. कारण भगवान गणेश हे सर्व अडथळे दूर करणारे व बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहार चतुर्थी असेही म्हणतात, हा दिवस भगवान गणेशांना समर्पित हिंदू दिनदर्शिकेमधील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. अंधकारमय चंद्रचरण किंवा चंद्राचा अस्त होणारा पंधरवाडा होय. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणतात. अंगारकी चतुर्थी ही वर्षातून दोनदा येते. दर सहा महिन्यांनी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान गणेशाची आणि दुर्गा देवीची पूजा केल्यामुळे विशेष लाभ मिळतात. भगवान गणेशांनी मंगळ ग्रह म्हणजेच अंगारक ह्याला वर दिला होता की तुझे नाव अंगारक हे लोकस्मरणात राहील. हा प्रसन्न होण्याचा दिवस चतुर्थीचा होता. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. अंगारक म्हणजेच आकाशात दिसणारा मंगळ ग्रह होय. गणपतीचे मंत्र: ओम गण गणपतये नमहा, श्री सिद्धिविनायक नमो नमहा, अष्टविनायक नमो नमहा, गणपती बाप्पा मोरया. रूप ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरून येतसे गहिवर, विघ्न नष्ट व्हावे पूजता गजेंद्र विघ्नेश्वर. गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे प्रेरणा देणारी देवता आहे. गणपती समरणांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड पदार्थ आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श असणारा देव आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आपल्यावर कृपादृष्टी होते, तसेच गणरायाचीही कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य मिळते असे मानले जाते. म्हणूनच अन्य चतुर्थी उपवास केले नाहीत तरी अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. या दिवशी आवर्जून गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते.
अंगारकी चतुर्थी ही लोकांचे कल्याण करणारी होईल असे भगवान गणेशांनी मंगळ या ग्रहाला वरदान दिले होते. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतात निष्ठेने पाळले जाते. संकष्ट चतुर्थीचे हे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. हे व्रत केल्याने धनधान्य ऐश्वर लाभेल. गणपती सर्व शुभच करेल. हे व्रत यशोदामाईने केले होते. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलासारखे वागावे म्हणून यशोदामातेने हे व्रत केल्याचे सांगितले जाते. या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्यांचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचेही पूजन केले जाते. या सर्व अद्भुत योगामुळे संकष्ट चतुर्थीला महत्त्व प्राप्त झाले आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे व स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने भगवान गणेशाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्व शीर्षपाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी व धूपदीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले व दुर्वा गणपतीस वाहून उपवास करावा. शक्य नसल्यास एकदा तरी गणपतीचे भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे गणपती बाप्पा शुभ फल देतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हा सर्वांच्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करो. तुमचे सर्वांचे संकटे टळो व तुमच्या जीवनात आनंद येवो. या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.